प्रणाम. अमराठी दुकानदारांनी <clears throat> Marathi पाट्या लावल्या नाहीत आणि त्याच्याकरता वेळोवेळी किती दंड भरला याचे आकडे आज वर्तमानपत्रात सगळीकडे आलेले आहेत. पन्नास लाख रुपये तर गेल्या आठवडाभरामध्ये भरले आणि आज एक मे पासून खूपच जबरदस्त रीतीने मुंबई महापालिका आणि निन्या महापालिका मला वाटतं त्याचं इम्प्लिमेंटेशन करणार आहेत. तुम्ही नाही लावले तर तुम्हाला प्रॉपर्टी टॅक्स इतका दंड होईल. तुम्ही जेवढा प्रॉपर्टी टॅक्स भरता तेवढा दंड तुम्हाला मराठी पाटी न लावल्याबद्दल मोठ्या अक्षरामध्ये होईल. प्रॉपर्टी टॅक्स इतका दंड तर लाखो रुपयांनी दंड एकेकाला भरावा लागेल. आता पन्नास लाख एक आठवड्यात त्यांनी सहाशे लोकांकडून वसूल केले. पन्नास लाख सहाशे लोकांकडून. मुंबईमध्ये तर सहा लाख दुकानं अशी असतील. एक मराठी हे आहेत, काय म्हणतात, सुवर्ण पेढी असं म्हणूया, नाही तर ज्वेलर म्हणलं तर तुम्ही म्हणाल अरे तुम्ही पण इंग्लिश शब्द वापरला. पण त्याच्यामध्ये पण गंमत आहे बरं का, की शब्द अमेरि हे इंग्लिश पण रोमन लिपीऐवजी देवनागरी वापरली की तो मराठीत पाटी होते. आपण एक हे लक्षात घेतलं पाहिजे. पण एक मराठी सोन्याची पेढी आहे, ज्वेलर आहेत, त्यांच्या सगळ्या पाट्या अजूनही मराठीत नाही. त्यांच्या मोठ्या पाट्या त्यांच्या आणि मोठे प्रॉमिनंट आहेत. मी एका मनसे नेत्याला फोन केला, म्हणलं याची पाटी बघितली का, हा भटजी, त्याची पाटी अजून मराठीत नाहीये. तो म्हणाला तो भटजी आहे ना म्हणूनच आम्ही त्याला सोडलाय, तो मराठी आहे आणि मराठीचं भूषण आहे. मराठी या सगळ्या ज्वेलर्स मधलं एक जे चारच आहेत आता मराठी यांची नावं येतात टीव्हीवर जाहिरात आहेत, त्याच्यापैकी एक आहे. म्हणून आम्ही त्याला बोललो की मराठी करताना काहीतरी अडचणी सांगितल्या. पण मलाही बऱ्याच लोकांनी सांगितलं बरं का की मराठी पाट्या बनवून मिळण्यामध्ये पण अडचणी आहेत. त्या प्रमाणामध्ये आता त्या प्रकारचे हे राहिले नाही. आणि आता इलेक्शनमुळे तुम्हाला सांगू का, यांनी आता एक मे पासून सक्ती केली आहे, पण इलेक्शनमुळे कोणीही या प्रकारच्या पाट्या बनवून देणारा माणूस मोकळाच नाही. सगळे त्या प्रकारचे लोक जे आहेत त्या व्यवसायातले की जे या पाट्या बनवतात ते सगळे आता इलेक्शनच्या कामात आहेत. हजारो लाखोनी ऑर्डर्स आहेत, करोडो रुपयांचा, अब्जावधी रुपयांचा व्यवहार होतोय. त्यामुळे एक मे पासून केलेली सक्ती कशी काय लागू करणार आहेत, थोडं ते कलाकार मिळण्यावर पण आहे. माझ्या ओळखीमध्ये एक दोन पेंटर आहेत, तर ते पण म्हणाले की बुवा आता आम्ही ती कामं घेत नाही कारण याच्यात पैसे आहेत, हा एक वेळचा धंदा आहे, एकदा कमवायचे मोकळे व्हायचे. माझ्या एका पेंटर मित्राने, तो ठाण्याचाही मित्र आहे, त्यांनी एका इलेक्शनमध्ये जवळजवळ तीन कोटी रुपये मिळवले होते नुसतं हे प्रकारची कामं करून. आता ह्या तुमचे जे नवीन आले डिजिटल हे वगैरे, त्याच्यामुळे हाताने पेंटिंग करणाऱ्यांचा धंदा कमी झाला पण संख्या पण वाढली. आणि एक अनुभव जाता जाता सांगण्यासारखा आहे की आमच्या इथे ठाण्यामध्ये एक महाशब्दे म्हणून खूप कलाकार असे आहेत ते ट्रॉफीज वगैरे विकतात किंवा ते रथ पण सुंदर बनवून द्यायचे इलेक्शनला. तर कसं आहे की रागलोभाचे मोठ्या नेत्यांचे किस्से, त्यातला तो किस्सा आहे की त्यांनी गणेश नाईक करता एक रथ बनवला होता, इलेक्शनचा रथ, आणि तो दिघे साहेबांनी पाहिला आणि त्यांना भयंकर राग आला आणि त्यांनी तो रथ रात्री पोरं पाठवून मोडून टाकला आणि तोडून टाकला. <laughs> असं होतं. हे रथाची मोडातोड करणं वगैरे, गाड्या फोडणं वगैरे चालू झालंय आता. पण आपला मूळ मुद्दा आहे की केवळ आता मराठी पाट्या करण्यामध्ये अडचण ही आहे की इलेक्शन आलेलं आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.